नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय सगळंच कसं विसरला. मित्रांनो, राजू नावाचा मुलगा जन्माला आला आणि वडील देवाघरी गेले. 18 विश्व दारिद्र्य, खायला अन्न नव्हतं आणि राहायला घर नव्हतं. त्याच्यामुळं प्रयत्नाची शिकस्त करून फक्त घरामध्ये दोघंच होते, राजू नावाचा मुलगा आणि आई. आई रोज आपली काबड कष्ट करायची, कमवून आणायची आणि त्याच्यातून या दोघांचा कसा तरी उदरनिर्वाह भागायचा. परंतु ज्यावेळेस राजू मात्र शाळेत जाऊ लागला त्यावेळेस राजूचा खर्च वाढला आणि आईचं जे कष्टाचं पैसे येत होते ते शिक्षणावरती खर्च होऊ लागले. त्यामुळे दोघांची सुद्धा उपासमार होऊ लागली. पण बिचाऱ्या आईला हे सहन झालं नाही. आपल्या मुलाला आपण किती दिवस उपाशी ठेवणार, म्हणून तिनं राजूला लाज वाटू नये म्हणून गावामध्ये भीक मागण्याच्या ऐवजी शेजारच्या गावामध्ये जाऊन 10 घरी ती भीक मागू लागली आणि भीक मागून आणलेलं अन्न ती राजूला खाऊ घालायची आणि त्याला शाळेत धाडायची. परंतु तिला मात्र उपाशीच पोटी राहावं लागायचं. शेवटी दिवसामागून दिवस जात होते. राजूचं शिक्षण हळूहळू वाढत गेलं आणि तसतसं की घरामधला खर्चही वाढत गेला. म्हणून आई हाडाच्या काड्या करून काबड कष्ट करायची आणि 10 घरचं भीक मागून आणलेलं अन्न याच्यामधून कसा तरी मेळ बसून या दोघांचा उदरनिर्वाह चाललेला असायचा. पण मित्रांनो, बघता बघता दिवस निघून गेले. एक प्रकार घडला की एक दिवस असा उगवला त्या घरावरती की राजूचं शिक्षण संपलं, त्याला मोठ्या पगाराची नोकरी मिळाली. आणि जसजसं घरामध्ये बदल होत गेला की राजूला मोठ्या नोकरी मिळणं, मग घरामध्ये सुनबाई येणं, मग घरामध्ये नात येणं, बंगला आला, गाडी आली, सगळाच कसा बदल होत गेला तस तसं इकडं मात्र आईचं वय वाढत होतं. मित्रांनो, आई थकली, कष्ट करून करून थकली आई. तिच्या शरीरावरती अक्षरशः सुरकुत्या पडल्या.
आणि तिची नजर कमी झाली, तिच्या अंगामध्ये थरकाप सुरू झाला. जर मित्रांनो जेवायला बसली ना आई, तर कधी कधी थरथरत्या हातामधून तिचा घास खाली पडायचा. आणि म्हणून किती नवीन बांधलेल्या बंगल्यामध्ये ती तिच्या तोंडामधला घास खाली पडायचा. आणि हे बघून नंतर काळाच्या ओघात राजू कधी बदलला हे राजूला कळलंच नाही की राजू एक दिवशी बायकोच्या अधीन गेला आणि ही दोघं त्या आईची किळस करू लागली आणि तिचा घास मात्र खाली फरशीवरती पडला की ही दोघं फिदी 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 हसत होती. मित्रांनो, शेवटी राजूने असा निर्णय घेतला की तिचं ते खाणं, तिचा ते घास खाली पडणं या दोघांना ते किळसदायी वाटू लागलं. म्हणून या दोघांनी एक निर्णय घेतला की आपण आजपासून आपल्याबरोबर जेवायला आईला घ्यायचं नाही, नंतर आपण तिला जेवण देऊया. आणि त्यांची जी मुलगी होती ती एका खेळामध्ये मग्न असायची, ठोकळ्याचा खेळ खेळायची आणि ती आई मात्र दरवाजाच्या बाहेर बसलेली असायची. आणि ही दोघं समोरच्या खोलीमध्ये जेवत असताना अचानक आईचं लक्ष गेलं आणि आई म्हणली, अरे राजू, मला पण भूक लागली रे, मला पण जेवण दे. दोघं त्या थरथरत्या चेहऱ्याकडे बघून हे दोघं हसायला लागले आणि सांगितलं, गप, तुला आत्ताच जेवण नाही, नंतर बघू. आणि हे दोघं हसत खेळत हसत खेळत ह्यांनी जेवण उरकलं. आणि शेवटी जेवण झाल्यानंतर आपल्या वडिलांच्या काळामधील एक अडगळीची खोली, एक कुडाची खोली त्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये तयार होती. या दोघांनी निर्णय घेतला, इथून पुढं स्वच्छ आणि सुंदर बंगल्यामध्ये आई घाण करते म्हणून आपण काय करूया, आईला आजपासून जेवण आपण त्या अडगळीच्या खोलीमध्ये देऊया. मित्रांनो, आईचं ताट भरलं, शिळंच अन्न होतं, भाकरी होती अर्धी, त्याच्यामध्ये कालवण पुरेसं नव्हतं आणि ते ताट तिथं नेऊन त्या अडगळीच्या खोलीमध्ये, जी खोली संपूर्ण धुळीनं माखलेली आहे, त्याच्यामध्ये नेऊन ठेवलं. आई सरकत सरकत त्या खोलीमध्ये गेली, खायला सुरुवात केली मित्रांनो. आणि खाता खाता अर्धी भाकरी आईनं खाल्ली, पण पोटाची आग कुठं भागली होती, भागली नव्हती. म्हणून राजूकडं बघून थरथरत्या नजरेनं डोळ्यामधून अश्रू गळत होते आणि केविलवाण्या चेहरा करून तिने राजूला हाक मारली, अरे राजू, माझी भूक नाही रे भागली, आणखी मला फक्त चतकोर भाकरी दे, नको देऊ कालवण, फक्त भाकरीच दे, शिळे असेल तरी चालतंय मला. पण राजूने सांगितलं, संपली सगळे. आणि मित्रांनो, हा आईला आठवलं सगळं. अरे राजू, 10 घरचं अन्न मी तुला भीक मागून आणलं रे, मी तुला कसं कसं खाऊ घातलं आणि त्याच्यातून मी तुला शिक्षण दिलं, मोठा साहेब केला, मी तुला साहेबाच्या खुर्चीत बसवला आणि आज माझं पंचपक्वान्न खाण्याचे दिवस आलेत तर आज तू मला शिळी भाकरी सुद्धा द्यायला तयार नाहीत. राजू, सगळंच कसं विसरला रे तू? राजू, सगळंच कसं विसरला तू? मी नाही हे विसरू शकत. मित्रांनो, हा चाललेला प्रसंग त्या आजीची नात खेळ खेळत असताना रोज पाहत असायची. एके दिवशी अशीच ती खेळामध्ये मग्न असताना वडिलाचं लक्ष गेलं, काय करती मुलगी ही रोज? म्हणून ती आले आणि तिला विचारलं, बाळा तू काय करते? तर त्यावेळेस तिने सांगितलं, बाबा मी अडगळीची खोली बांधते. अरे कशासाठी? अहो मी मोठी झाल्यानंतर आई आणि तुम्हाला जेवणासाठी अडगळीची खोली मी आत्ताच बांधून ठेवते ना. धक्का बसला मित्रांनो त्यांना. टचकीन वडिलाच्या डोळ्यात पाणी आलं आणि हा चाललेला संवाद आजीनं ऐकलेला होता. आजीनं थरथरत्या हाताने त्या नातीला खुणवलं आणि जवळ बोलवलं, ये माझ्याकडे ये. आणि नात धावत पळत गेली आजीजवळ. तिने कवठाळून मिठी मारली आणि सांगितलं, कशी ग माझी सोनू, इतकी कशी तू हुशार आहे. आणि म्हणून तिला मिठी मारली आणि आई मात्र मोकलून रडायला लागली. मित्रांनो, माझी आजी का रडते म्हणून नात सुद्धा रडायला लागली आणि या दोघांचं रडणं बघून ते नवरा बायको सुद्धा रडायला लागले. आणि शेवटी ते एकमेकाकडे पाहून राजू म्हणला, कशी भूल पडली रे परमेश्वरा, चुकलं माझं, माफ कर मला, चुकलं माझं, माफ कर मला. दोघं पटकीनं उठले, अडगळीच्या खोलीत गेले, आईला घेतलं आणि नव्या बंगल्यामध्ये डायनिंग टेबलवर ते आणून बसवलं आणि सांगितलं, आई तुझी खरी जागा ही या, आजपासून तुला कुणीही नावं ठेवणार नाही. तर चुकलं तुझ्या राजूला माफ कर, तुझ्या राजूला माफ कर. मित्रांनो, जी ह्या नातीनं मांडलेला जो खेळ होता तो खेळ तिनं विस्कटून उधळून लावला आणि संपूर्ण घरामध्ये आनंदी आनंद वातावरण निर्माण झालं. मित्रांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जर आपल्या घरामध्ये आपल्या नवीन बंगल्यामध्ये वयोवृद्ध आईवडील असतील ना, तर त्यांची हक्काची जागा नका काढून घेऊ. नीती तुम्हाला माफ करणार नाही, नीती तुम्हाला माफ करणार नाही. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला ना कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.